नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या युट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण निवृत्तीनंतर या योजनेतून मिळवा दरमहा नऊ हजार रुपये, जाणून घ्या अधिक माहिती याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये मित्रांनो, post office मासिक उत्पन्न योजना ही ज्येष्ठ नागरिकांसाठी अतिशय चांगली मानली जाते. जर तुमच्याकडे निवृत्तीनंतर नियमित उत्पन्नाची कोणतीही व्यवस्था नसेल तर तुम्ही या योजनेत एकूण रक्कम गुंतवून व्याजाद्वारे स्वतःसाठी नियमित उत्पन्नाची व्यवस्था करू शकता. निवृत्तीनंतर उत्पन्नासाठी एम आय एस योजना. जर तुमच्याकडे निवृत्तीनंतर नियमित उत्पन्नाची कोणतीही व्यवस्था नसेल तर तुम्ही या योजनेत एकरकमी रक्कम गुंतवून व्याजाद्वारे स्वतःसाठी नियमित उत्पन्नाची व्यवस्था करू शकता. या योजनेद्वारे कोणीही सलग पाच वर्षे दरमहा रुपये नऊ हजार दोनशे पन्नास पर्यंत कमवू शकतो. जर आपण एखाद्या व्यक्तीला पाच वर्षानंतरही कमाई चालू ठेवायची असेल तर तो ही योजना चालू ठेवू शकतो. किती रक्कम जमा करता येईल? पोस्ट ऑफिसच्या या योजनेत एकल आणि संयुक्त खात्यांसाठी ठेवीच्या वेगवेगळ्या मर्यादा निश्चित केल्या आहेत. एका खात्यात जास्तीत जास्त नऊ लाख रुपये आणि जास्तीत जास्त पंधरा लाख रुपये संयुक्त खात्यात जमा केले जाऊ शकतात. तुम्हाला किती व्याज मिळते? Post office M I एसमध्ये सात पॉईंट चार टक्के दराने व्याज दिले जाते. तुमची मिळकत तुमच्या ठेव रकमेच्या आधारे ठरवली जाते. जर तुम्ही खात्यात नऊ लाख रुपये जमा केले तर सात पॉईंट चार टक्के व्याज दराने तुम्ही दरमहा पाच हजार पाचशे पन्नास रुपये कमवू शकता. जर तुम्ही तुमची पत्नी किंवा कुटुंबातील सदस्यासोबत संयुक्त पी ओ एम आय एस खाते उघडले आणि त्यात पंधरा लाख रुपये जमा केले तर तुम्ही दरमहा जास्तीत जास्त नऊ हजार दोनशे पन्नास रुपये कमवू शकता. निवृत्तीनंतर नियमित उत्पन्नासाठी खाते उघडा. पी ओ एम आय एस खाते पाच वर्षांसाठी उघडले जाते. तुम्ही कितीही रक्कम जमा केली तरी ती पाच वर्षांसाठी ठेवली जाते. तुम्ही त्या ठेवीवर पाच वर्षांसाठी व्याज मिळवाल आणि पाच वर्षानंतर तुमची ठेव तुम्हाला परत केली जाईल. पाच वर्षानंतर कमवायचे असेल तर पोस्ट ऑफिसच्या या योजनेत मुदतवाढीचा नियम नाही. जर तुम्हाला याद्वारे कमाई सुरू ठेवायची असेल तर मॅच्युरिटीनंतर तुम्ही रक्कम काढू शकता आणि नवीन खाते उघडू शकता आणि पुन्हा रक्कम जमा करून तुम्ही पुढील पाच वर्षांसाठी पुन्हा उत्पन्नाची व्यवस्था करू शकता. post office मासिक उत्पन्न योजना खाते कोण उघडू शकते?
देशातील कोणताही नागरिक post office मासिक उत्पन्न योजनेत खाते उघडू शकतो. मुलाच्या नावानेही खाते उघडता येते. मुलाचे वय दहा वर्षांपेक्षा कमी असल्यास त्याचे पालक किंवा कायदेशीर पालक त्याच्या किंवा तिच्या नावावर खाते उघडू शकतात. मूल दहा वर्षांचे झाल्यावर त्याला post office मासिक उत्पन्न योजना खाते स्वतः चालवण्याचा अधिकार मिळू शकतो. एम I S खात्यासाठी तुमचे पोस्ट ऑफिसमध्ये बचत खाते असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.